मनामध्ये येणारा प्रत्येक विचार चांगलाच असला पाहिजे, ही काळजी तुम्ही घेतली पाहिजे. काळजी घ्या, काळजी करू नका, काळजी घ्या. आम्ही काळजी करण्यामध्ये पटाईत आणि सराईत, पण काळजी घेणं आपल्याला माहिती नाही. म्हणून काळजी घ्यायला शिका. काळजी काय घ्यायची की मनामध्ये येणारा प्रत्येक विचार चांगलाच असला पाहिजे. अहो ही साधना, ही साधना आहे. तुम्हाला जर साधना पाहिजे ना, देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी ही साधना आहे की तुमच्या मनामध्ये येणारा प्रत्येक विचार चांगलाच असला पाहिजे. आपण म्हणतो नामस्मरण, नामस्मरण. जगामधल्या सगळ्या संतांनी नामस्मरण करायला सांगितलं, चांगलंच आहे. पण का सांगितलं नामस्मरण करायला? स्मरण तुमचं जे बिघडलेलं आहे ना ते सुधारण्यासाठी. जगामध्ये सगळे जे प्रॉब्लेम निर्माण होतात ते स्मरण बिघडल्याने होतं. स्मरण बिघडलं की विचार वाईट येतात, विचार वाईट आले की मग उच्चार आचार ते वाईट होतात आणि दुःख निर्माण होतं. म्हणून नामस्मरण करता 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 त्यांनी काय सांगितलं, नामस्मरण किती करायला सांगितलं? त्यांनी सांगितलं नामस्मरण अखंड, नित्य, सर्व काळ, सदा सर्वदा, सगळे शब्द असे आहेत. नित्य नाम, नित्य नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असोनी संसारी जिव्हे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा. जिव्हेला वेग देऊन पुन्हा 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 नाम घे असं सांगितलं. नाम किती वेळ घे, किती घे, क्षणभरी. क्षणभरी म्हणजे क्षणभर नव्हे, क्षणभर म्हणजे एक क्षण आणि क्षणभरी म्हणजे प्रत्येक क्षण. तुमच्या जीवनामध्ये रिकामा क्षण येतो ना, तो नामाने भरी म्हणजे क्षणभरी. म्हणून तुम्ही म्हणा वामनराव हा अर्थ तुम्ही तुमच्या मनाचा शोधून काढला काय? नाही. शेवटचा हरिपाठ बघा, हरिपाठातला शेवटचा अभंग बघा. सर्व सुख गोडी साई शास्त्रे निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको असं सांगितलेलं आहे.
तुझा रे विसर नको माझे जीवा, क्षण एक केशवा माय बापा, असं तुकाराम महाराज म्हणतात. एक क्षण सुद्धा मला देवा तुझा विसर पडू देऊ नकोस. कळलं की नाही? कारण एक क्षण जरी विसर पडला ना तरी माया तिकडे घुसल्याशिवाय राहणार नाही. काय गंमत आहे बघा. माया माया म्हणतात ना, ती एक क्षण जरी तुम्हाला तिला रिकामा मिळाला ना, घुसल्याशिवाय राहणार नाही मनात. कली कली काळासी म्हटलेलं आहे हरिपाठामध्ये. तर कली ज्याला आपण म्हणतो तो कली एक क्षण रिकामा मिळाला ना तुमच्या डोक्यात घुसल्याशिवाय राहणार नाही. म्हणून क्षणभरी, म्हणून सगळ्या संतांनी अभंग वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल की सगळ्या संतांनी हे शब्द वापरले. नित्य एक अभंगच आहे, नित्य सत्यामित हरिपाठ यासी, कलिकाळ त्यासी न पाये दृष्टी, असं म्हटलंय. म्हणजे नित्य, सत्य आणि अमित. अमित अमित म्हणजे इनकॅल्क्युलेबल, असंख्य, जितकं तुला घेता येईल तितकं नाम घे असं सांगितलं. का सांगितलं? कारण फट मिळाली की कली घुसल्याशिवाय राहत नाही. मग फटच देऊ नको. मग काय करता याच्यासाठी? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. आणि कसं जिव्हेला वेग देऊन, जिव्हेला वेग देऊन का म्हणतो? ज्ञानेश्वर महाराजांनी जिव्हेला का पकडलं? हा एक मोठा महत्वाचा प्रश्न आहे की लोक म्हणतात मन हे ते अमुक तमुक, पण हे म्हणतात जिव्हा. सगळ्या संतांनी जिव्हेला वेग देऊन नामस्मरण करून सांगितलं. कळलं की नाही? हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोडवानी. म्हणून ही जी जिव्हा आहे ना, ह्या जिव्हेला सगळ्या संतांनी महत्व दिलं. का दिलं महत्व? पुन्हा का प्रश्न आला? हा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे की जिव्हा आहे ना, ही जिव्हा इतकी महत्वाची आहे आपल्या सर्व इंद्रियामध्ये. ही जिव्हा फार महत्वाची आहे. म्हणून आमचा एक अमृत तुषार आहे, जो जीभ जिंकेल तो मन जिंकेल, जो मन जिंकेल तो जग जिंकेल.
म्हणून संतांनी जिभेलाच पकडलं. कळलं की नाही? बरं, जिभेचा काय महिमा आणि प्रभाव तेही सांगण्यासारखं आहे. जिभेचा प्रभाव तर आहेच, पण प्रताप पण आहे. ही जिव्हा आहे ना, ह्या जिभेचा एक वैशिष्ट्य आहे, त्या जिभेला हाडच नाही. हाड आहे, पण आपण काय म्हणतो बोलताना, तो माणूस आहे ना, त्याच्या जिभेला हाड नाही. अरे मग तुझ्या जिभेला कुठे हाड आहे? कळलं की नाही? जिभेला हाड नाही वैशिष्ट्य. दुसरी गोष्ट म्हणजे जिभेचं महत्व की या जिभेच्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे. तो म्हणजे कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि अंतरेंद्रिय. कर्मेंद्रिय म्हणजे वाचा, ज्ञानेंद्रिय म्हणजे रसना आणि तिसरं म्हणजे मन. मन कुठे आहे? जिभेमध्ये गुप्त आहे. गुप्त आहे. कसं त्रिवेणी संगम कसा आहे? गंगा, यमुना, सरस्वती. गंगा यमुना या प्रगट आहेत आणि सरस्वती गुप्त आहे. तसं या ठिकाणी त्रिवेणी संगम या जिभेत झालेला आहे. म्हणून या जिभेच्या ठिकाणी तुम्ही नाम घ्यायला सुरुवात केलीत, नामस्मरण करायला सुरुवात केली की त्रिवेणी संगम या ठिकाणी होतो. आणि या त्रिवेणी संगमामध्ये स्नान केलं की तुम्ही इतके पवित्र होता की तुम्हाला प्रयागला जाण्याची गरजच नाही. हा त्रिवेणी संगम या ठिकाणी होतो. कळलं की नाही? म्हणून हा जो त्रिवेणी संगम या ठिकाणी होतो तो फार महत्वाचा आहे. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपण आपल्या जिभेला जेव्हा रुची जाते ना, खाण्याची इच्छा जाते, जेवण नको होतं, खायला नको वाटतं, तेव्हा समजायचं आपली प्रकृती बिघडली, आपली प्रकृती बिघडली असं समजायचं. हे मोठे टेस्ट आहे. आपली प्रकृती बिघडल्याचं लक्षण काय? जिभेला रुच ज्याला म्हणतात ती रुचीच जाते. आणखीन जिभेचं वैशिष्ट्य काय की जिभेच्या ठिकाणी 6 षड्रस आहेत. 6: आंबट, खारट, तुरट, तिखट, गोड असे 6 षड्रस या जिभेच्या ठिकाणी आहेत. पण दुर्बिणीतून जरी पाहिलं ना तरी ते षड्रस दिसत नाही. एक्सरेमधून पाहिलं ना तरी ते दिसत नाही. पण साखर खा गोड, लोणचं खा तिखट, मीठ खा खारट, चिंच खा आंबट, ती भर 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 सांगत सुटते. कोण? जिभा.
आणखीन याचं वैशिष्ट्य काय आहे की या जिभेचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की शत्रू किंवा मित्र करण्याचं सामर्थ्य या जिभेत आहे. तुम्हाला शत्रू निर्माण करायचा आहे, या जिभेला वेग द्या. तुम्हाला मित्र जोडायचं आहे, जिभेला वेग द्या. म्हणजे गोड बोला, मित्र जमतील, आणि कडक बोला, आहेत ते मित्र तुटतील. कळलं की नाही? म्हणून शत्रू निर्माण करणं आणि मित्र निर्माण करणं हे दोन्ही काम करण्याचं काम जिव्हा करते. आणि काय करते? आरोग्य देण्याचं काम किंवा रोग देण्याचं काम ही जिव्हा करते. आपण खाताना विचार करतो का? आवडलं की हां. लग्नाला गेला एखादा मनुष्य, मग लग्नाला काय तिकडे मसाले भात, जिलबी, केसरी भात, अमुक आहे तमुक आहे, अक्षय सगळं ताट पुण्यामध्ये आलेलं असतं. आणि म्हणतात वामनराव आता अशी संधी परत येणे नाही, हर हर महादेव, की त्या ताटावर तुटून पडायचं. आणि जेवायचं किती, बाबा आता पुरे पुरे, ही संधी परत येणे नाही. खा खा खातो, जेवतो जेवतो जेवतो, आणि शेवटी पोट दुखतं, पोट दुखायला लागतं, संडासला जावं लागतं. मग शेवटी डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणतो, तपासतो बिपासतो आणि सांगतो डॉक्टरना, डॉक्टर सांगतात त्याला, हे बघ तुला बरं वाटायचं ना, मी आता तुला गोळ्या देतो, आता तू 6 गोळ्या घे, 4 तासांनी आणखीन 6 गोळ्या घे, आणखीन 4 तासांनी आणि 6 गोळ्या घे. तो काय सांगतो, या गोळ्या खायला माझ्या पोटात जागा असती तर एक बुंदीचा लाडू खाल्ला नसता का? आता मला तुम्ही सांगा, या जिभेला जर तुम्ही लगाम नाही घातला, असं ते दररोज चाललं, आपल्या जिभेवर आपला ताबा नसतो. म्हणून या ज्याचा जिभेवर ताबा आहे ना, तो मन जिंकतो, तो जग जिंकतो. हे मी काय सांगतोय की हा जिभेचा महिमा आहे. आपण जेवायचं किती हे लोकांना ठाऊकच नाही. मला असं वाटतं 99.99% लोकांना जेवायचं किती कसं माहितीच नाही. आता जेवण इथं गोष्ट साधी आहे की नाही, पण आपल्याला माहिती नाही ती गोष्ट. एक म्हणजे चावून चावून जेवलं पाहिजे, खाल्लं पाहिजे, हा एक डॉक्टरांचा सल्ला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की पोटाचे 4 भाग करायचे मनाने, सुरीने नव्हे.
पोटाचे 4 भाग मनाने करायचे, त्यातले 2 भाग अन्न, 1 भाग पाणी आणि 1 भाग हवा. असं तुम्ही जेवायला कराल त्यावेळेला तुम्हाला कधीही रोग होणार नाही. करून बघा. आम्ही जे सांगतो ना ते हा सूर्य हा जयद्रथ, तिथे मेल्यानंतर तुला स्वर्ग मिळेल किंवा मेल्यानंतर मोक्ष मिळेल अशी उदारीची भाषा आमच्याकडे नाही. आता कर आणि आता पहा. तर सांगायचा मुद्दा, 2 भाग अन्न, 1 भाग पाणी, 1 भाग हवा, असं तुम्ही जेवा. म्हणजे निराळ भाषेत काय, अर्धपोटी जेवायचं. निराळ भाषेत अर्धपोटी, का 4 भागातले 2 भाग अन्न म्हणजे अर्धपोट झालं, अर्धपोटी तुम्ही जेवायचं. पण आपण काय करतो, भरपेट. बरं, आपण कोणाकडे गेल्यानंतर ते सांगतात ना भरपेट जेवा, म्हणजे की नाही. आता आपले वाडवडील आहेत ना, ते आपल्याला काय सांगायचे, सावकाश जेवा. सावकाश जेवायचा लोकांनी अर्थ काय केला, सावकाश म्हणजे हळूहळू हळू पण भरपूर. मग सावकाश याचा अर्थ पोटात अवकाश ठेवून जेवा. असे जर तुम्ही जेवाल ना तर काय तुमच्या आरोग्य तुम्हाला प्राप्त होईल. आणि आरोग्यासारखा आनंद जगात नाही. जगामध्ये मला ते विचारलं सगळ्यात मोठा आनंद आरोग्य. तुम्ही मला वामनदा ही अतिशयोक्ती, अतिशयोक्ती नाही. तुमचं जेव्हा पोट बिघडेल ना तेव्हा तुम्हाला आरोग्याची किंमत कळेल. माणसाला जेव्हा रोग होतो ना तेव्हा त्याला आरोग्याची किंमत कळते, तोपर्यंत कळत नाही. डोळ्यामध्ये कूस गेलं तर डोळे आहेत हे आपल्या लक्षात येतं, तोपर्यंत डोळ्यांनी पाहतो आहे लक्षात पण येत नाही. कान दुखायला लागल्यानंतर कान आहे कळतं, नाही तर कानाकडे कोणाचं लक्ष जाते, नाकाकडे कोणाचं लक्ष जाते. मग सांगायचा मुद्दा असा की आपला जो अवयव बिघडतो ना तो आपल्या लक्षात येतो. म्हणजे शरीराकडे कोण बघतो आहे, शरीराचा कोण विचार पण करत नाही कोणी. सांगायचा मुद्दा असा की ही जीभ जी आहे ही फार महत्त्वाची आहे, कारण त्याच्यातून अनेक समस्या निर्माण होतात, अनेक प्रॉब्लेम्स निर्माण होतात, अनेक डिफिकल्टीज निर्माण होतात. आणि मग याचा उपाय काय? याच्यावर उपाय एकच की ही जीभ आहे ना, या जिभेवर सुरी ठेवायची का या जिभेवर बर्फी ठेवायची हे तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.